बघा विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत मोठे update आपल्याकडे आलेली का 10वी आणि 12वीच्या निकालांच्या तारखामध्ये बदल करण्यात आला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची बातमी आपल्यासमोर. तर विद्यार्थी मित्रांनो, जे नवीन विद्यार्थी आपल्या चॅनलवरती जॉईन झाले असेल, सर्व विद्यार्थ्यांनी लगेच चॅनल आपल्या सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलद्वारे आपण दररोज नवीन जे update भेटणार आहे आपण ती update आपल्याला देणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांनीच लगेच सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, 10वी आणि 12वीच्या निकालाच्या तारखा बदलल्या आहे, कारण विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आपण स्थानिक रिपोर्टरनुसार काही बातम्यांनुसार आपण का ऑनलाईन आपल्याला बातम्यांनुसार आपण बघितले. विद्यार्थी मित्रांनो, ही बातमी आहे मराठी गोल्ड. बघा या चॅनलची बातमी का यांनी या बातमीमध्ये सांगितलं होतं का महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च शिक्षण लवकरच महाराष्ट्र HSC म्हणजे 12वीचा निकाल जाहीर करू शकतो. बघा आता मित्रांनो, जाहीर करू शकतो यांनी याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख केला होता का 12वीचा निकाल हा 10 मे पूर्वी लागण्याची दाट शक्यता आहे. बघा मित्रांनो, आता 10 मे पूर्वी बघा आपण बघू शकता 10 मे पूर्वी लागण्याची दाट शक्यता यांनी नोंदवली का, म्हणजेच काय का 10 मेला रिझल्ट लागू शकतोय. पण मित्रांनो लक्षात घ्या का अजून आपण 2-3 वेबसाईट चेक करणार आहे, त्यांच्या बातमीचं आपण रिपोर्टिंग करणार आहे, त्यांनी बातमीमध्ये काय सांगितलं होतं आणि आपण ऑफिशियल वेबसाईटनुसार काय जो रिपोर्टिंग आहे तुम्हाला सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ हा लास्टपर्यंत बघा. विद्यार्थी मित्रांनो, काही चॅनलनुसार का 10 मेला निकाल लागण्याची दाट शक्यता नोंदवण्यात येत होती. बघा विद्यार्थी मित्रांनो, पण ज्या ऑफिशियल वेबसाईट आहेत त्यावरती आपण चेक करणार आहोत का आता आज म्हणजे 10 मेला निकाल लागेल की नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाची बातमी आणि निकालाच्या तारखा बदलल्या आणि कुठल्या तारखेला निकाल लागेल हे आपल्याला व्हिडिओद्वारे कळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पुन्हा एकदा सांगतो की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही बातमी आहे हिंदुस्तान रिपोर्टिंगची बातमी. बघा, महाराष्ट्र बोर्डाच्या 10वी आणि 12वीच्या परीक्षेचा उद्या निकाल. यामध्ये बघा उल्लेख केला आहे का त्यांनी का 10 मे 2024 रोजी इयत्ता 10वी आणि 12वीचा निकाल जाहीर करण्याची शक्यता आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही यांची बातमी होती. त्यानंतर बघा त्यांनी याच्यामध्ये सांगितलं होतं की महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ 10वी आणि 12वीचा निकाल उद्या जाहीर करण्याची शक्यता आहे. मात्र याबाबत बघा पुढे सांगितले. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, अजून आपण एक दोन बातम्या बघा विद्यार्थी मित्रांनो, ही बातमी आहे TV9वरची बातमी आहे का इयत्ता 10वी आणि 12वीच्या निकालाकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. विद्यार्थी गेल्या काही दिवसापासून निकालाची आतुरतेने वाट बघत आहेत. तर निकालाबद्दल मोठे update समोर आले. आता यांनी बघा याच्यामध्ये सांगितलं होतं का ही बातमी आपण काल बघितली होती, तर यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की 10 तारखेला बघा काय का 10 तारखेला निकाल लागण्याची शक्यता आहे, शक्यता त्यांनी नोंदवली होती. पण विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या का अजून मुख्य वेबसाईटवरती का जी बोर्डाची मुख्य वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती अजून कुठल्याही प्रकारचा update आलेला नाही. आता स्थानिक बातम्यांनुसार आपण ऑनलाईन बातम्या बघितल्या, त्यामध्ये खूप असे आहेत यूट्यूब चॅनल किंवा चॅनल आहे, त्याच्यामध्ये दाखवलं होतं का 10 तारखेला निकाल लागेल, निकाल त्यांनी लागेल. पण ऑनलाईन स्वरूपामध्ये जिथं आपला मेन निकाल लागतो का महा रिझल्ट, बघा कुठे तर maharesult.nic.in आणि mahsscboard.in या मेन वेबसाईटवरती अजून याबद्दल कुठल्याही प्रकारचा update आलेला नाही. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, अजून update आलेलं नाही आहे, त्यामुळे आज निकाल लागणार नाही आणि याच्या तारखा ह्या लवकरच बदली करून म्हणजे लवकरच डिसाईड करून आपल्याला त्याची माहिती मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो का निकाल हा पुढच्या आठवड्यात लागण्याची नक्कीच दाट शक्यता आहे, कारण पुढच्या आठवड्यामध्ये 100% हा 12चा रिझल्ट हा लागून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो नवीन काय update भेटली तर आपल्या चॅनलद्वारे तुम्हाला नक्कीच कळवण्यात येत नाही, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्ही कुठल्या स्टँडर्डला आहे म्हणजे कुठल्या वर्गामध्ये आहे, 10वीला असेल 12वीला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवा आणि लवकरच जितके update आपल्याला भेटेल तितके आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुम्हाला मी कळवणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तारीख उद्या परवा डिसाईड होऊ शकते, या आठवड्यात डिसाईड होऊ शकते. जशी काय update येईल, ज्या प्रकारची नवीन update भेटेल, जिथून नवीन update बातमी येईल आपल्यासमोर, तर छोटी छोटी बातमी तुम्हाला पुरवण्याचा प्रयत्न करेल आणि निकालापर्यंत पूर्ण तुम्हाला पाठिंबा देईल. तर विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला नवीन जे update येईल आपल्या चॅनलद्वारे तुम्हाला नक्की बघायला मिळतं. विद्यार्थी मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.